तुम्ही कुठल्याही एज ग्रुपचे असू द्या, सर्वांसाठी कोरफड खूपच फायदेशीर आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी कुणीही कोरफड केसांना लावू शकते. कोरफड केसांसाठी फायदेशीर आहे कारण ती केस गळणे थांबवते, केसांची वाढ होण्यास मदत होते, केस स्मूथ सिल्की शायनी तर होतातच पण खूप मजबूत होतात, कंडिशनिंग करते.
कोरफडे.
त्यात असलेले जीवनसत्वे आणि पोषक तत्वे केसांच्या मुळांना पोषण देतात, केस निरोगी मुलायम बनवतात. तसेच केसामध्ये कोंडा असेल ना तो देखील दूर होण्यास खूप मदत होते आणि त्यामुळे आपले केस निरोगी तर राहतातच, शिवाय घन घनदाट देखील होतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या मुलीचे केस किती स्मूथ आणि सिल्की झालेले आहेत. केसामध्ये कंगवा जरी टाकला ना लगेच खाली येतो, म्हणजे गुंता अजिबात होत नाही. एक ना एक केस मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आणि मी जेव्हा जेव्हा कोरफड केसांना लावते ना तेव्हा ती माझ्यासोबत लावत असते. तुम्ही पाहू शकता तिचे केस आणि लेंथ पण खूप छान आहे, म्हणजे आम्ही तिचे केस सारखे कट करत असतो. या अगोदर देखील मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता तिचा, तर त्याच्यानंतर पुन्हा तिचं एकदम बॉय कट केला होता, म्हणजे अजिबात केस नव्हते. तर त्याच्यानंतर पुन्हा खूप छान अशी हेअर ग्रोथ झालेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी कोरफडीचे तीन ते चार पाने घेतलेली आहेत. पाने झाडापासून कट केल्याच्या नंतर पाण्यामध्ये जवळपास तीस मिनिटे ठेवायची आणि त्याच्यानंतर साईडला जो काटेरी भाग असतो ना तो पिलरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आणि खालच्या साईडने जो येलो कलरचा द्रव पदार्थ निघतो ना तिथनं देखील थोडासा भाग कट करून घ्यायचा, कारण यामध्ये ॲलोविन नावाचा एक विषारी घटक असतो आणि तो आपल्या केसांसाठी हानिकारक असतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी चॅनलवरती असे छान छान व्हिडिओ अपलोड करत असते. प्रत्येक मुलीचे आणि महिलेचे स्वप्न असते सुंदर लांब केसांचे, परंतु हल्ली बाजारात वेगवेगळे प्रॉडक्ट भेटतात जसे हेअर ऑइल, शॅम्पू किंवा इतर कलर झाले. हे वापरल्यामुळे काय होते, केसांचा पोत खराब होऊन जातो आणि केस असे निस्तेज निर्जीव झाल्यासारखे होतात, म्हणजे खूपच केस गळतात. सध्या हल्ली लोकांना खूपच हा प्रॉब्लेम झाला आहे आणि केसांसाठी खूप महागडे महागडे प्रोडक्ट खरेदी केले जातात, परंतु घेताना चुकतात, त्यामुळे अजूनच केसांच्या समस्या कमी होण्याऐवजी त्या वाढतच जातात. त्यामुळे योग्य प्रॉडक्ट खरेदी करणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सर्व ॲलोवेराचे जेल माझे काढून झालेले आहे. आता काय करायचं, मिक्सरचं स्वच्छ भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे जेल काढून घ्यायचं आणि छान असे बारीक वाटून घ्यायचं. अगदी पातळ पाण्यासारखं हे वाटून तयार होतं. यानंतर काय करायचं, एक स्वच्छ रुमाल घ्यायचा आणि हे गाळून घ्यायचं. असं देखील तुम्ही वापरू शकता, पण काय होतं त्यातले जे छोटे छोटे कण असतात ना ते केसामध्ये अडकतात, त्यामुळे नेहमी हे गाळूनच घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपलं ॲलोवेरा जेल गाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक गोष्ट ॲड करणार आहोत की ज्याने आपल्या केसांना डबल फायदा होईल. तर या ठिकाणी मी व्हिटॅमिन ईची एक ते दोन कॅप्सूल यामध्ये ॲड करणार आहे. ही तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होईल, मेडिकल स्टोर्समध्ये अगदी तीन ते चार रुपयांनाही मिळून जाते.
ही टॅबलेट यामध्ये मिक्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे ही कॅप्सूल उपलब्ध नसेल ना तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या केसांसाठी जे कुठलं ऑइल यूज करत असाल ना ते एक चमचा यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि मिक्स केल्याच्यानंतर केसामधील गुंता व्यवस्थित काढून घ्या आणि त्यानंतरच मग हे केसांना लावा. केसांच्या पूर्ण मुळापासून ते शेंड्यापर्यंत म्हणजे पूर्ण स्काल्पवरती लावून घ्यायचं आहे. लावल्याच्या नंतर हलक्या हाताने मसाज करून घ्यायची आहे, म्हणजे जास्त जोरजोरात रगडायचं नाही. आणि पूर्ण स्काल्पवरती लावून झाल्याच्यानंतर केसांच्या मुळाशी देखील हे लावून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त फायदा होईल. आत्ता तुम्ही इकडे पहा, ॲलोवेराचे आपल्या केसांसाठी काय फायदे आहेत ना हे माझ्या छोट्या बाळाला देखील माहिती आहे. आता दीदीला लावलं म्हणजे मला पण लावायचंच, मम्मी तिला उतरवलं आणि आमच्या मॅडम बसल्या इथं. अगोदर तिला लावून दिलं आणि मग पुन्हा दीदीचे राहिलेल्या केसांना मी लावून घेतलं. तर हा व्हिडिओ मी माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीसाठी बनवलेला आहे, कारण सध्या तर मला हे लावणं वगैरे पॉसिबल होत नाही. तर मी जे स्वतः हर्बल हेअर ऑइल आणि शॅम्पू बनवते ना सध्या तेच यूज करत असते, परंतु जे हे घेऊ शकत नाही ना त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे त्यामध्ये हे सर्व इन्ग्रेडियंट असतातच, त्यामुळे ते जर वापरलं ना तर दुसरं कुठलाही घरी उपाय करायची तुम्हाला गरज पडणार नाही. तर हे जेल केसांना व्यवस्थित लावून घेतल्याच्यानंतर काय करायचं, तुम्ही हे रात्रभर देखील ठेवू शकता. जर रात्रभर तुम्ही ठेवलं ना तर खूप छान असे रिझल्ट भेटतील तुम्हाला. आणि जर कुणाला ठेवायला जर वेळ नसेल ना तर कमीत कमी दोन तास केसांवरती ठेवा आणि त्यानंतर तुम्ही माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करू शकता. तुम्ही पाहू शकता माझ्या मुलीच्या संपूर्ण केसावरती हे ॲलोवेरा जेल मी व्यवस्थित लावलेलं आहे. त्यानंतर हलक्या हाताने थोडीशी मसाज केली आणि केस पुन्हा विंचरून घेतलेले आहेत. जर तुमचे केस खूप जास्त लाँग असतील ना तर विंचरू नका, कारण काय होतं ॲलोवेरा जेल लावल्यामुळे आपले केस ओले होतात आणि ओले केसामध्ये जर कंगवा फिरवला ना तर केस तुटण्याची शक्यता असते. परंतु माझे मुलीचे केस थोडेसे शॉर्ट आहेत, त्यामुळे मी विंचरून घेतलं आणि आता हे असंच ठेवणार आहे रात्रभर आणि नेक्स्ट डेला हेअर वॉश करणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता केस धुतल्याच्यानंतर खूप मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. कंगवा अगदी सहजपणे केसांतून खाली येतोय, म्हणजे केसामध्ये अजिबात गुंता होत नाही. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.